तर नमस्कार सगळ्यांना. बघा आमची मोठी आई इथं भाकरी करायला बसली आता. तिच्या भाकरी बघा टम फुगायला लागल्या त्या. आई म्हणली मला लय कस तरी व्हायला लागले बाया म्हणली. रात्री केला होता मी स्वयंपाक, तर म्हणली लय कस तरी व्हायला लागले बाया म्हणली मी करते भाकरी. आणि यांच्या चालल्या त्या आंघोळ्या पांगोळ्या का अगं. आणि काय इथं दोघी जणी उभा राहिले ते.
भाकर दा भाकर.
थांब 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 आई आई हो को को दाखव इकडं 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 बोलती का नाही?
आई आईची भाकर आईची भाकर.
हो का आमच्या आईची आजची भाकर कशी मस्त आहे.
कोण आहे ते?
अगं व्हिडिओ काढते मी आहे काकी युट्यूबवर.
खरं
हा हा बघ.
चुलते आहे म्हणायचं माझ्या.
हा हे काय ही चुलते आहेत माझ्या. ही एक नंबर मोठी सगळ्यात, ही दोन नंबर आणि ही तीन नंबर. सगळ्यात लास्ट माझी मम्मी, माझी आई सगळ्यात लास्ट आहे ना.
हा सगळ्यात लास्ट, सगळ्यात लास्ट आहे.
चौघी जणी आहेत, चौघी जणी आहेत. आता भाकरी करायच्या, चिकन आणलंय, चिकन करायचंय. आई घेवड्याची शेंग करणार आहे आता खायला, मोठी आई.
मोठी आहे माझी.
हा आता माही शाळेत गेली येईलच बघा. आता माही तर एवढी हरकून गेली का नाही की लय म्हणजे लय. कालपासून वाट बघते कधी यायच्यात कधी यायच्यात
अग बोला ना बोलसा इथं थोडं तुम्ही तुझ्या ते
काय
कधी यायच्यात कधी यायच्यात.
हिडीवर काढते की आपला जाताय चौकड.
काय बोलायचं?
बोल की किती वर्षात ना आली तू माझ्याकड.
तर बोल. हा
हा लय वर्षात ना आली बाया, सहा सात वर्ष झालं का आठ
हा अकरा वर्षात ना आली,
अकरा वर्षात ना.
हा बोला सगळेजण.
अकरा वर्षात ना आली. खायला तर एवढ्या घेऊन आल्यात ना त्या मरणाचं. अकरा वर्षाच एकदाच खाया घेऊन आल्या ते.
फसन क्रीम रोल बिया जिलाबिया.
मला डबा ठेवायला डबच नव्हतं, इतकं खायला घेऊन आल्या ते. आई कसं वाटतंय, बरं वाटतंय का?
मस्त वाटतंय, छान वाटतंय.
हं?
छान वाटतंय.
आंघोळ्या चालल्यात त्यांच्या अजून. आमच्या झाल्या आंघोळ्या. चहा आईनं केला, चहा पिले आज आईचा.
हम्म.
मग काय आज हा आज आईनं चहा.
आईने चेक केला म्हणून मला मला बघूच वाटत नव्हतं म्हणून मी केलं.
आई म्हणते मला
ती करते ती करते ना आम्ही बसलो एवढ्याला दांडग्या. मग म्हणलं चला आपलं करावं आता मदत म्हणलं.
मी आंघोळ करूच तरी येऊस तर चहा केला मी. आई तर चहा पिले आणि बसले इथं. ती म्हणली आता घेवडे शेंग पण मी करते,
टाक माय त्यातच शेंग आता.
मी चहा केला, दोघीला दिला, तिला दिला, मी पेले.
शेंग
असं बोलायचं.
भाकरी करते आता. हा
शेंग टाका त्यातच आता त्या दह्याला, दह्याला शेंग
कशाला नाही, पिठाच्या पाण्यात नको, चांगलं टाकायची ऐ का नाही.
हा आणि आता ही आई भाजी करणार आहे चिकनची.
चांगलं टाका. त्या बघूल्यात टाका नाही तर. हम्म.
आता मी भाकरी केल्या तर आता शेंग करणार आहे वालाची, वालाची शेंग
घेवड्याची शेंग आई करणार आहे, माहीचं पप्पा खात नाहीत त्यामुळं. हम्म आता शेंग कशी करते आई तुम्हाला दाखवते. हिच्या हातच्या भाज्या आहेत ना लय म्हणजे लय चविष्ट लागतात.
शेंग
त्याला काय सांगणाऱ्याचं कूट जरी नसलं तरी लय भारी लागतात तिच्या हातच्या भाज्या. म्हणून तिला म्हणलं तू भाजी कर पहिली घेवड्याची
मला खायची
ती बघूल धुवून काढा आणि त्यात टाका शेंग.
शेंग.
टाकते.
कशाला कढई आहेत की दोन?
नाही धुवून
कढईतच करायची,
पण धुयाला
कढईतच करा.
धुवून घ्यायची ना चांगली.
ह्यात ठेवली का तो जडेशीन?
हा, कढईत
आता ते तसं जाईन का तिथं वर जाईन का ते?
हा
हा वर जातय की काय.
कढईतच करायची.
हा ह्या का डोकं विचारलं एका चुलतीने.
हा बघा आता माझी चुलती, आता ही माझी चुलती ही दोन नंबरची. आणि चुलता अजून आलं नाही तर, दोन्ही पण आलं नाही चुलत, एक तर नाही.
ती म्हणत होते की तुझे माझे नातेवाईक लांब आहेत
तर म्हण की माझा बी चुलता वारला या.
हा मोठं चुलत वारल्यात सांगितलं होतं की मी गेल्या वेळेसच.
ते होते किती अगं दत्ताच्या. होय ग,
तिने गेल्या बारीने हिडीवर काढला होता.
हा
दत्ताच्या मोबाईलवर होतं की ते माझे नातेवाईक लांब आहेत असं तसं दुखण्यास टायमाला आलं तर
गेल्या बारी
हा हा
त्याच्या मोबाईल सगळं आम्ही
गेल्या बारीने
ह्या ह्यांनी आजारी होत तवा काढलेला
ऐकलं होतं.
गेल्या बारीने हिडीवर काढला होता.
झालं चांगलं.
गेलेला.
हा
असं मग
गावाकडे आलते ना मी तेव्हा मला सगळ्यांचा फॅमिली फोटो काढायचा होता.
आता सगळी होती की आपली तर सगळी.
मग का नाही काढला?
आणि काय सगळी सगळ्याच्याच राडात होते,
सांडस कुठे?
हा
सगळी सगळ्यांच्या राड्यात होती. कुणी कुणाला घेऊन गप्पा हाणाय झाडाखाली, कोण कुठं कोण कुठं, <laughs> त्यामुळं कोणाचा सगळ्याचा फोटोच काढायला नाही आला.
सगळ्याचा संघच काढायला पाहिजे होतं.
शेंगदाण्याचा कुठं आहे का?
हाय की
आणि घे सगळं चल.
पाहुण्याला कळत नाही वय, पाहुण्याला कळत नाही वय, त्या कशाची बोलत आहेत.
तस नाही की अगं,
घे इकडे ती मायाकडे दोरीचं घे इकडे, थोडी कोथिंबीर पडू दे थोडी.
पाहुण्यांना काय कळत नाही का सांग बरं.
पाहुण्यांचं काय नसतं खात्यात आहे
हा, आता आपल्या घरी आल्यावर काय येड.
त्यांचं. माझ्या बी हातचं बिघडलं तरी काय नसतंय त्यांचं.
आता त्या दिवशी बिस्किटचं पुढं पोरांना दोन चार आणलं तुला सांगते, आणि आलं तर घरी चहा प्यायला ही दादा मुली गेली कर्जतला, कायचं काय घरीच नाही.
हम्म हम्म
मग मी चहा केला, कोणतरी जोडगण आणलं होतं.
विष्णू होतं,
लग्नाला आलं.
हम्म, जोडगण घेऊन आलत.
मित्र होतं त्यांचं. अहो इथल्या पोराचं लग्न होतं हो का नाही कोपऱ्यात,
हा, घेऊन आलत जोडगण.
कोण आहे ते? कोण आहे जात?
आलत की आता आलत, महिना दोन महिना झालं रुक्मिण घरी आलं, खाटावर ही बसलं आणि मग जेव्हा म्हणलं म्हणलं आम्ही लग्न जेवून आलोय, नको मामी आम्हाला काहीच.
आपलीच आहेत. हा आलं होतं.
हम्म.
मिरची टाकली का?
मसाला टाक, मसाला टाकायचा की मग आताच नाही टाकायचा, वरण टाकायचा, मग ते ठसकी येईन की ग का टाकायचा?
मिरची कशाला? हा मसालाच की. होय. हा नाही टाक तुझ्या मनाने.
तुमच्या मनाने चलू दे आता.
ऊस तर ते शेंगदाणे कुकर मसाला टाकायचा वरून.
ठसका येईल ना मग.
त्यांचं काय नसतंय, मीठ पडू नाही पडू.
कसं केलं तरी चालतंय.
मग आता चहा पिऊन नुसतं गेलं तर बारा एक वाजता येणार का?
येतील की आता जेवायला.
मग आता झालंय म्हणल्यावर जेवण जाऊन दे की.
आहेत का इथं?
हा इथंच आहेत अजून.
अ जेवण जावा मग,
हा, जेवून जा आता, दोन मिनिटात शिजत येईल.
जेवण
जेवण जा.
निघते वय शेंग निघते वय हरी.
करून जावा. हा हा.
मेणबत्ती घालायला. असा मोबाईल धरायला कोण नसतं ग.
हं.
नाही तुझ्या कारखाने.
हा माही असती पण लय भाऊ खाती.
काय करायचं आता ह्याच्यावर झाकावं लागेल दीदी, तर शेंग उकडन.
चोकतात आहे झाकायला मोठं तोकती.
कोणतं कोणी उकडन का?
हा
राहून दे आता गडीभर. कोथमीर
मोठं. सासा गेल्या बाहेर, आता जावं लागलं जेवण करायला. बघा सासूबाईने केली घेवड्याची शेंग, मस्तपैकी भाकरी आहे का नाही. तीन तीन सासू आल्यात. पाणी आणलंय काल. होय
आता कोणाला
धुन्यावाली धुन्यावाली इथून नाही तर
तुला सगळं येतं.
करपल ग तवर घ्यास
नाही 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 करपत नको तुला.
नाही करपत, नाही करपत.
नाही.
हा कांदा का भाजतोय ना.
कांदा करपत नाही, काय नाही, काय नाही, काय करपत नाही.
काय
नुसतं टाकलं असतं आम्ही असं असंच फोडणी असते, तेव्हा मग ती चव लागते.
हम्म.
देऊ का नाही?
बस.
चांगलं केलं
हम्म.
टाकून परत पाणी गरम करून वाटायचं दीदी, बरं का?
मसाला करून भाजून आणि भाजी केली ती तिथं मटण चिकनची दोघींनी.
काय म्हणते?
कोणी केलं?
नाही मसाला भाजला वाटून.
बरं का?
मला नाही सवय, मला तीन माणसाची सवय आहे.
काय म्हणते? इकडं बघ, असं टाकायचं आणि मग परत दुसरं
नाही पण नाही भाजला. तिथं काढलाय लुगडं, हिथं ठेवलंय हिथं.
ते टीप मारायची त्याला, शिजल्यावर बसतंय की अगं त्याच्यात.
हा शिजत होतंय, आटत आहे पाणी. हे तिथं नकोय.
होत होती जाऊ दे,
तीच म्हणली वर.
जात आहे की खाली ती.
गटरीत जातंय डायरेक्ट.
आणि मग कुठं आता तिथं कुठं बाहेर तरी कुठं
वास येईल मसाला.
नाही येत वास.
वाटायचं?
आ नाही होताय बाहेर जागा, मग कुत्रीला येते ना
नाही बाहेर कुठं वाटायचं? हळू.
टाकायचं.
बाहेर.
म्हणजे हे कुटाणा आणायचाच नव्हता बाय, तुला कळाय पाहिजे होतं गड्या.
त्याच्यापेक्षा त्याच्यापेक्षा मोठं नव्हतं.
आम्ही खाऊन आलेलो होतो.
होय.
राहू दे आता,
हा भाऊ आल्यावर तुझं कोण आल्यावर असं करायचं.
मग भाऊ आल्यावर तर करतीच की.
नाही नाही, मी काय म्हणते, ते होतं की दुसऱ्या पातेलं वाटतं मोठं.
मोठं आहे की त्या वर. तिला म्हणलं होतं मी मोठं पातील आहे, पण शिजतंय की आई तेवढ्यात.
शिजतंय का?
हम्म हम्म लय रस्सा बी नाही मीडियम
तेवढंच लय झालं आपल्याला भाजी.
मीठ टाकती तेवढं तुझ्या हाताने, टाक मीठ आणि जा जा खा.
ही वय.
नको देऊ, नको बस.
भात टाका बरं मला थोडा.
तेवढाच आला एकच.
भात टाका बरं मला थोडा.
त्याला गिळवायचं काढून
जेवायला या जेवायला. बघा चिकनची भाजी केली आम्ही.
कोण आहे?
सगळ्यांचं जेवण चाललंय मस्त पैकी.
कोण आहे?
व्हिडिओ बनवते ग.
वेगळं करते.
माही पण बसली जेवायला इथं. बघू माहीला ड्रेस आणलाय आजीनं, घालून बसली जेवायला.
देऊ का तुम्हाला? भात देऊ का? काय भात घ्यायचं का?
हम्म
नाही रे केला हडप.
हाडकलंय आहे तर त्याच्यात हाडकं आणले ते पाहुणे आलेत म्हणून पाहुणे आलेत म्हणून हाडकं आणलेत.
हम्म?
ते काय किती आहेत हाडकं?
तिला गोळी दे की, गिळायला लाव की तिला गोळी.
सुधारला की माझा गाल.
काय बाय खाई खा. झाला की घाल.
मग काय तर ही कसला फुगला होता एवढा टम.
उतरला की.
हा, झालाय बरं झालं.
बरं झाला की झाला हे राहिलं.
एक गिळे गोळी म्हणजे वसरतंय पाक.
एक गिळून पाहिजे दिले तो अभि तसलं.
पाचशे धरणं सांगतात पण नाही.
व्हिडिओ युट्यूबला पाठवाय.
काय नाही, नुसत्या साड्या दिसत त्या, तोंड तर काय कुणाची दिसा आई तर दिसतच नाही तिकडं.
इकडं ना.
हा हो, खिजी पांढरीशी पट साडी दिसती फक्त.
कोण?
तू
आणि तोंड नाही दिसत.
तोंड बी नाही दिसत.
बघ बर काढले मला बघू दे बरं सर.
आता दिसली बघ, लय जवळ लय जवळ आल्यावर कॅमेरा दिसली.
आता गप गप.
हा yok बघ, हो दिसते त्या.
दाखव बरं कुठं दिसते. नारळाची झाडं पाऊस आला जरा बघायची
आता तू इकडं आल्यावर तुझी साडी कशी दिसायची?
पावसाळ्याची.
व्हिडिओ व्हिडिओ काढला बघाय आधी.
ते जायला सकाळला.
मग आता बसल्यात बघा तिघी बी. चालले आता. आज दोन दिवस जरा करमत होतं.
मग मी अगं बाटली भरून पडलीस नाही.
आज माईची गडबडच. हां
ए नीट बस जरा.
झाली का? जा की भरजा मग तू. कोण मी वय? मी लवकर भरते वय बाटली.
मी तोपर्यंत हे करते की.
आता बया
पोरी निघल्या तरी चाललो तर.
बाय बाय.
टाटा करा टाटा. आता चालल्या बरं का माझ्या तिन्ही पण चुलत्या. आता मला दिवसभर करवायचं नाही, उद्या बी नाही. आता संध्याकाळी तर लय कालवान हशा असायचा, आता सगळंच बंद झालं. तर जावा बरं का नीट आता व्यवस्थित.
जाऊ दे आता मग कवर राहायचं आता तिसरा दिवस आहे.
लय भारी वाटलं पण आल्यावर. चला तिघी बी झाल्या सेम सेम आज. दिसत नाही तर त्या.
जा.